Brought you by Skill Fantasy.
यहाँ है fair play assurance, quick game access और easy transaction, hundred percent secured और instant one click withdrawals. Download करना तो बनता है।
आदल्या दिवशी मला शिंदेंचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो, बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं त्यांना.
तर शिंदे असं म्हणतायत की बाळासाहेबांचे विचार मानले असते तर संजय राऊत यांना नरकात जाण्याची वेळच आली नसती.
आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात. शिंदेचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंदेंचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो, बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
devendra fadnavis असं म्हणतात की हे सगळं बालवाङ्मय आहे, बालसाहित्य आहे, ते मी वाचत नाही.
हे बाल साहित्य बाल साहित्य आहे.
हा बालसाहित्याचा अपमान आहे. राज्य पुरस्कार देतं बालसाहित्याला, साहित्य अकादमी पुरस्कार देतो, ज्ञानपीठ पुरस्कार देतो, यांना माहिती आहे का? devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं, सत्य स्वीकारावं. जशी त्यांनी ट्रम्पची युद्धबंदी स्वीकारली, प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्धबंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढतायत, तसं त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारावं, एवढंच मी सांगतो.
नाही नाही राऊतसाहेब, तुम्ही असं म्हणतात की एकनाथ शिंदेचा फोन आला होता. खरं तर हे पक्ष फुटीनंतर झालं होतं. पक्ष फुटल्यानंतर एकनाथ शिंदेचा पूर्ण गट बाजूला झाला होता, तरी ते तुम्हाला तरी ते तुम्हाला मदत करण्यासाठी धावून आले असं तुमचं म्हणणं आहे?
तेव्हा ते मुख्यमंत्री होते. बघा, असं आहे की ते आले, पण मी म्हटलं नाही म्हणून. मी ठाम आहे ना, मी ठाम आहे, मी झुकणारा माणूस नाही. माझी मान जरी उडवली तरी मी सगळ्यांना माहिती आहे मी झुकणार नाही.